The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो 31 मे ते 2 जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number 9309167947. कल्याण पूर्वेत आज ठाकरे गटाकडून देखील प्रचार रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत कल्याण लोकसभेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यासह ठाकरे गटाचे, काँग्रेस आणि आम आदमी पार्टीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
साहेबांचे अनेक ठिकाणचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. भाषण उत्तरोत्तर रंगत जात आहे आणि मला खात्री आहे की इथे आल्यानंतर सुद्धा साहेबांकडनं घणाघाती असं भाषण होणार आहे आणि जे इतर ठिकाणी झालं त्याच्यापेक्षा वेगळं भाषण निश्चितच आज डोंबिवली शहरामध्ये होईल.
13 मे रोजी उद्धव ठाकरे यांची डोंबिवली येथील भागशाळा मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेची माहिती देताना कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी सांगितलं की डोंबिवलीत उद्धव ठाकरे यांचं घणाघाती भाषण होणार आहे. नेहमीच्या भाषणापेक्षा हे वेगळे भाषण असेल.
साहेबांचे अनेक ठिकाणचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल.
कल्याण लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्याविरुद्ध वैशाली दरेकर अशी लढत होतीये.
भाषण उत्तरोत्तर रंगत जात आहे आणि मला खात्री आहे की इथे आल्यानंतर सुद्धा साहेबांकडनं घणाघाती असं भाषण होणार आहे आणि जे इतर ठिकाणी झालं त्याच्यापेक्षा वेगळं भाषण निश्चितच आज साहेबांचे अनेक ठिकाणचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल.
आता 13 मे रोजी उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
भाषण उत्तरोत्तर रंगत जात आहे आणि मला खात्री आहे की इथे आल्यानंतर सुद्धा साहेबांकडनं घणाघाती असं भाषण होणार आहे आणि जे इतर ठिकाणी झालं त्याच्यापेक्षा वेगळं भाषण निश्चितच आज डोंबिवली शहरामध्ये होईल.